लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे मार्गदर्शक व जगाला मानवतेचा संदेश देणारे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जयंतीनिमित्त भारतीय परिवर्तनवादी संघाची मागील वर्षाची आढावा बैठक व महाचिंतन शिबिर दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी B.P.S. मुख्यालय सावनेर येथे पार पडले. दुपारी 12 वाजता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून या शिबिराची सुरुवात झाली. यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जीवनकार्यावर B.P.S.चे राष्ट्रसेवक गणपती गणेश पठाणे यांनी उपस्थित राष्ट्रसेवकांना मार्गदर्शन केले. यानंतर दुपारच्या महाचिंतन शिबिराच्या सत्रात आपल्या देशातील भारतीय समाजात सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रात वाढत असलेली तफावत व आर्थिक सामाजिक विषमता लक्षात घेता येणाऱ्या काळात शैक्षणिक क्षेत्रावर याचा मोठा परिणाम होणार असून ही बाब भारतीय समाजातील गोरगरीब, वंचित, शोषित, बहुसंख्याक वर्गाकरिता अत्यंत धोकादायक असून आतापासून या क्षेत्रामध्ये आपण सतर्क व तर्कशील होऊन पुढे पाऊल टाकायला हवे, असे प्रतिपादन B.P.S. संयोजक भारतीय मयूर नागदोने यांनी राष्ट्रसेवकाशी संवाद साधत असताना केले. यानंतर शेवटच्या सत्रात 5 एप्रिल 2025 रोजी भारत भाग्यविधाता महासम्राट अशोक महान यांच्या जन्मोत्सवाच्या अनुषंगाने चौथ्या वार्षिक महासंमेलनाचे आयोजन सावनेर येथे करण्याचे सुनिश्चित करण्यात आले. या शिबिराला B.P.S. संयोजक भारतीय मयूर नागदवणे, राष्ट्रसेवक भगवानजी चांदेकर, राष्ट्रसेवक प्रतापजी साळवे, राष्ट्रसेवक गणपती पठाणे, राष्ट्रसेवक दादारावजी लांजेवार, राष्ट्रसेवक श्यामरावजी डांबरे, राष्ट्रसेवक सुरजजी निकोसे, राष्ट्रसेवक सुनीलजी गजबे, राष्ट्रसेवक विनोदजी नसकोल, राष्ट्रसेवक शांतारामजी ढोके, राष्ट्रसेवक धनेश्वरजी ढोके, राष्ट्रसेवक मनोजकुमार बागडे आदी राष्ट्रसेवक शिबिराला उपस्थित होते. भारतीय राष्ट्रगान जनगणमनने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.